नमस्कार. कालपासून एक ओळ माझ्या डोक्यात सारखी गुणगुणते आहे, भुणभुणते आहे आणि ती ओळ आहे, ज्ञानी यांचा राजा गुरु महाराव म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे. म्हणजे ज्ञानदेवांना ज्ञानी यांचा राजा असं म्हटलंय आणि गुरु महाराव असं म्हटलंय. काय उपाधी आहे तो, उत्तम उत्तम. आणि या दोन्हींना घेऊन चालणारा व्यक्ती मात्र नाव सोनूबाई आणि हाती कथलाचा वाळा नाही अशा अवस्थेमध्ये आहे. होय, मी ज्ञानेश महाराव या पत्रकार राहिलेल्या व्यक्तीविषयी बोलणार आहे. ज्ञानेश महारावांनी संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमात शरद पवार आणि शाहू महाराज यांच्या, शाहू छत्रपती महाराज आता उरलेलं नाहीये कोणी, शाहू छत्रपती यांच्या उपस्थितीमध्ये जे काही मुक्ताफळं उधळलीत ना, ती ऐकल्यावरती डोक्यात आग जाते, पेटू लागते. कोणीही उठावं आणि रामचंद्रावरती बोलावं, कोणीही उठावं आणि रामाला वाटेल ते बोलावं. का तर रामाचं मंदिर झालं, त्या मंदिर झाल्याचा फायदा हिंदुत्ववाद्यांना होऊ लागला आणि या ब्रिगेड्यांना त्याचं दुःख वाटू लागलं. मला आश्चर्य याचं आहे की ज्ञानेश महाराव नावाचा व्यक्ती शरद पवारांच्या आणि शाहू छत्रपतींच्या उपस्थितीमध्ये बोलत होता. या दोघांनाही त्याला थांबवावं वाटलं नाही. किती द्वेष कराल रे, किती द्वेष कराल. रामचंद्राच्या विषयी महाराव काय बोलतायत ते तुम्हाला ऐकायचं असेल तर ऐका. म्हणजे संताप येतो डोक्यात, चूड पेटते, पण तरीही ते ऐका. ऐकणं यासाठी आवश्यक आहे की हा संताप आला पाहिजे आणि त्याला कळलं पाहिजे की आपण चूक बोलतोय. ऐका.
रामाचं मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, हे अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावरती नाटकं आलेली ती पहा तुम्ही. त्याच्यामध्ये माझ्या बहिणीला कोणी गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोण तिचा नवरा असेल त्याला शिल्लक ठेवीन काय? धोब्याचं ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे.
ऐकलं? त्या रामाचं मंदिर का बांधलं? तो देव आहे का? त्याचा काय संबंध? जो बायकोला सोडतो, धोब्याच्या ऐकण्यावरून बायकोला सोडतो, त्याला देव म्हणायचं का? हे सगळे विषय ज्ञानेश महाराव बोलतात. आता तुम्हाला मला मी बोलायला सुरुवात केल्यावर फारच बोलता बुवा कुलकर्णी असं वाटण्याची शक्यता आहे. मी फक्त बोलतोय, हा, करत नाहीये. आता एक वाक्य मी तुम्हाला ऐकवणार आहे. असंच भाजपचे आमदार नितेश राणे घुसून मारू या प्रकारात बोलले होते आणि त्यांना उत्तर देताना परळीत एका मौलवीनी जे भाषण केलं होतं ते ऐकवतोय.
हो, जो कयामत तक के रसूलुल्लाह की गुस्ताखी करे उसको काट कर रख देना चाहिए, काट कर रख देना चाहिए, काट कर रख देना चाहिए. ये मेरा फरमान.
ऐकलत? म्हणजे मी तरी उसे काट कर रख देना चाहिए वाली भाषा बोलत नाहीये, फक्त उत्तर देतोय, सांगतोय काय आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे आणि कुठल्या व्यासपीठावरून कोणाच्या उपस्थितीमध्ये बोललं जातं हे सांगितलं पाहिजे. या प्रकारामध्ये ज्ञानेश महाराव अजून एक वाक्य बोलतात, कोणत्या मामा वरेरकरांच्या नाटकाचा संदर्भ देऊन. अरे काल्पनिक नाटकाचे काय संदर्भ देता? मामा वरेरकरांनी लिहिलं म्हणजे काय वाल्मिकींनी लिहिलं असं नाही ना होत. वाल्मिकीने लिहिलेलं रामायण खरं. मामा वरेरकरांच्या नाटकातला संदर्भ देऊन लक्ष्मणाची पत्नी उर्मिला आणि राम यांच्यातला संवाद, अहो त्यात काय वाक्य वापरले तुम्ही ऐका.
मामा वरेरकरांचं नाटक आहे, त्याचे फक्त पाच शो झाले. पाच शो भूमिकन्या सीता नावाची. ती जी सीता आल्यानंतर राम तिथे उभा आहे, लक्ष्मण तिथे उभा आहे आणि लक्ष्मणाची बायको उर्मिला आहे, ती त्या रामाला विचारते, तू स्वतःला इतका मोठा समजतो, राजा समजतो, देव समजतो, अजून कोण काय समजतो? तुझ्या बरोबर तुझा भाऊ आला, तुझी बायको आली, एक वर्ष ती अशोक वनामध्ये होती म्हणून तिच्यावरती तू संशय घेतलास. तू तुझ्या भावाला विचारलंस काय की चौदा वर्ष तुझी बायको उर्मिला त्या राजवाड्यात कशी राहिलेली असेल? ती सांगते अग्निपरीक्षा घ्यायची असेल तर सीतेची घेऊ नको, माझी शुद्धता बघ, म्हणजे तुझी खानदान काय लायकीची असेल ती समजेल.
उर्मिला रामाला म्हणेल तुझं खानदान काय लायकीचं आहे ते कळेल. आणि या वाक्याला ऐकायला पुन्हा पुन्हा तुम्हाला मी दाखवतोय, शरद पवार आणि शाहू छत्रपती तिथे आहेत, पुन्हा पुन्हा दाखवतोय. हिंदू धर्माच्या प्रतीकाला शिव्या घालायच्या, आदरस्थानाला शिव्या घालायच्या आणि त्यावर टाळ्या मिळवायच्या, देशात विखार पसरवायचा, जातीय विद्वेष पसरवायचा आणि त्यावर आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, असं करणाऱ्या पवारांच्या उपस्थितीमध्ये हे सगळं बोललं जातं. रामचंद्रावरती आरोप करणार, उर्मिलेच्या तोंडी नको ते संवाद घालणार. ज्ञानेश महारावांनी किंवा त्यांच्या चेल्या चपाट्यांनी वाल्मिकी रामायणामध्ये त्यांनी बोललेला कोणताही प्रसंग असेल तर दाखवावा. आणि गर्भवती सीता तिला वनात सोडणे हा प्रकार वाल्मिकी रामायणात नाही.
उत्तर रामायण हे प्रक्षिप्त आहे. राम अयोध्येचा चक्रवर्ती राजा झाले आणि सुखाने राज्य करू लागले, या ओवीवर वाल्मिकी रामायण संपतं. उठ कुणाला तरी रामाच्या अतीव प्रेमातून अथवा अतीव द्वेषातून जे वाटलं ते घुसडलं गेलं आणि त्याला खरं समजून सांगणारे आपला नॅरेटिव्ह पसरवत असतात. सीता गर्भवती होत्या तेव्हा सीतेना, हे पुढच्या रामायणात सुद्धा उल्लेख आहे, त्यांना डोहाळे होत होते, वाटत होतं की आपण परत एकदा वनात ऋषीमुनींच्या सहवासात आहोत, तिथे आपल्या मुलांना वाढवलं जातं आहे असं वाटत होतं. आणि त्या रामचंद्रांना सांगत होत्या की माझ्या मनात सारखा हाच विचार येतोय, आणि त्या इच्छेला पूर्ण करण्यासाठी वनवासात पाठवलेलं होतं, ऋषीमुनींच्या सानिध्यात पाठवलेलं होतं. हा झाला इतिहास. पण रामचंद्रांचा विकृत इतिहास बदलून सांगायचा आणि रामचंद्रांनाच विकृत ठरवायचं, यामागे आहे राजकीय षडयंत्र. नाव ज्ञानेश आहे, आडनाव महाराव आहे, म्हणून कुणी ज्ञानियांचा राजा गुरु महाराव होत नसतं. आणि शरद पवार, शाहू छत्रपती या दोघांनाही या अशा स्वरूपाच्या गोष्टी घडवून आणायच्या. याआधी तो अमोल मिटकरी नावाचा बडबडकर्त्या जमातीतला प्राणी असाच राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये बोलला होता. असाच जयंत पाटलांनी सांगू का, हा सांगा सांगा म्हटल्यावर जयंत पाटलांच्या उपस्थितीमध्ये बोललेला होता. म्हणजे राष्ट्रवादीच्या नेत्यांना हिंदू धर्माच्या विषयी वाईट बोलणाऱ्या माणसांची प्रचंड आवड आहे, प्रेम आहे, आणि ते रामाचा अपमान करायलाही कमी करत नाहीत हे स्पष्टपणे दिसून येतं. आणि नुसता रामाचाच नव्हे, नुसता रामाचाच नव्हे, याच महारावांनी स्वामी समर्थांचा देखील प्रचंड अवमान केलेला आहे, प्रचंड अवमान केलेला आहे. ऐकायचंय, ऐका.
आता ते स्वामी बिमी जोरात चालू आहे. रोज काय ते तो कपड्यात कमी कपड्यात माणूस दिसतो. आपला नवरा आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला? पण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा. मग पन्नास वर्ष शरद पवारांनी राजकारण केले काय ते असंच केलं? काय योजना बिजना राबवल्या नाहीत, शाळा उभ्या केल्या नाहीत, कर्जासाठी बँकांना निर्माण केल्या, काय केलं काय मग?
जे करेल ते स्वामी करेल. कोण टीव्ही वरनं सांगते, एक तो नटी आहे अशोक सराफची बायको, की वरतून उडी टाकली तरी स्वामी वापर वा, वाचवतील. मग हिलाच ऑलिम्पिकमध्ये पाठवलं पाहिलं होतं ना उड्या मारायला.
म्हणजे तुम्ही वाटेल ते बोलत राहणार, आम्ही वाटेल ते सहन करत राहायचं, हे चालणार नाही. महाराव आणि त्यांना उत्तर द्यावंच लागेल. एक व्हिडिओ करून जमणार नाहीये. नमस्कार.